हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of ORS. ORSमध्ये ओ म्हणजे ओरल, आर म्हणजे रिहायड्रेशन आणि एस म्हणजे सोल्युशन होत आहे. असे ORSचा full form oral rehydration solution होत आहे. ORS. ORSमध्ये ओ म्हणजे ओरल, आर म्हणजे रिहायड्रेशन आणि एस म्हणजे सोल्युशन होत आहे. असे ORSचा full form oral rehydration solution होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.